नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पौष्टिक अशी कारल्याची भाजी. तर बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही कारण ती कडू लागते, पण अशा प्रकारे तुम्ही कारल्याची भाजी केली तर तिचा कडवटपणा जाणवणार नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे, कारलं घ्यायचं आहे, त्याचं आपण देठ आणि टोक आपण काढून घ्यायचं आहे, त्याचं असे अर्धे तुकडे करून घ्यायचे. तर एका कारल्याचे 2 तुकडे करून नंतर त्यामधले आपण बिया काढून घेणार आहोत. इथे चमच्याच्या मागच्या बाजूने मी त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. एखादं कारलं जर लाल रंगाच्या बियांमध्ये असेल तर ते कारलं जून झालेलं असतं, त्यामुळे ते खाऊ नये. आता अशा सफेद बिया असतील तर ते साफ करून घ्यायचे आहेत, पूर्णपणे बिया काढून घ्यायच्या आहेत. आता बियांसकटची याची भाजी बनते, पण आता आपण जी भाजी बनवणार आहोत ती मालवणी पद्धतीमध्ये आहे, तर त्यामुळे आपण याच्या बिया पूर्णपणे काढून घेतो. स्वच्छ असं आपण कारलं करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता आपण त्याला आडवं ठेवून त्याच्या आपण बारीक बारीक चकत्या करून घ्यायच्या. जितकं तुम्हाला बारीक हे कारलं कापता येत असेल तितकं बारीक तुम्ही त्याला कापून घ्या. अशा प्रकारे आपण सर्व कारली कापून घेणार आहोत आणि ह्याच्या बारीक बारीक चकत्या करून घ्यायच्या. तुम्हाला पुढे हवं असेल तर मध्येही तुम्ही त्याला कट देऊन अधिक छोटे तुकडे करून घेऊ शकतात, पण आता आपण मध्यम आकाराचे तुकडे याचे ठेवलेले आहेत. आता आपण काय करायचं, हे जे तुकडे झालेले आहेत तसे आपण सर्व तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पातळ कापांमध्ये आपण याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता असे मी सगळे कारले जे आहेत ते कापून घेतलेले आहेत. एका ताटामध्ये आता ही कारले आपण पसरवून घ्यायचे आहेत. त्यावरती आपण नेहमीपेक्षा जास्त इतकं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे आता ही कारली जेवढी आहे तेवढं आपण साधारण आता पाव किलो कारल्यांसाठी मी इथे 2 मोठे चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे अर्ध्या लिंबाचा रस मी पिळून घेतलेला आहे कारल्यांवरती. आणि आता आपण काय करायचं आहे, कारल्याचा कडवटपणा घालवतो, त्यासाठी आपल्याला कारल्यामध्ये मीठ आणि ह्या लिंबाचा रस छान चोळून घ्यायचा आहे. मिठाचं आणि लिंबाचं आवरण व्यवस्थित आपल्या कारल्यांवरती चोळून घेतल्यानंतर आपल्याला 10 मिनटं पुढे वाट पाहायची आहे. आता अशा प्रकारे सर्व कारल्यांना आपला रस चोळून झालेला आहे, छान असं याला पाणी सुटलेलं आहे. आता 10 मिनटं वाट पाहिल्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये भरपूर कारल्याचा रस निघण्यासाठी मदत होते. त्यामुळे काय होतं, त्याचा जो कडवटपणा आहे तोही कमी होतो. आता काय करायचं, कारले आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका पाण्याने धुवून घेतलेले तर ही स्वच्छ करून आपली कारली घेतलेली, छान कारली अशी नरमही झालेली आहे. आता आपण यांना फोडणीला घालणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मिरची घालून घेणार आहोत. तिथे कारली थोडी कमी असल्यामुळे मी 2च मिरच्या वापरलेल्या आहेत. आता इथे मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडा जास्त घालायचा जेणेकरून कांद्याचा गोडसटपणा याला थोडी छान चव देऊन जातो. आता कांदा नरम होईपर्यंत वाट पाहायची आहे. साधारण 1-2 मिनिटांनंतर कांदा नरम झाला की आपण यामध्ये कारली घालून घ्यायची आहे. जी कारली आपण आता चोळून व्यवस्थित तयार करून घेतलेले आहेत. ती कारली आपण यामध्ये सर्व घालून घेतलेली आहेत. इथे आपण पाव किलो कारली घेतलेली आहेत. आता आपल्याला कारल्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता इथे गॅस आपण मंद ठेवलेला आहे. कारली जोपर्यंत व्यवस्थित थोडी नरम नाही होत तोपर्यंत गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस थोडा मोठा करायचा आहे, जेणेकरून आपल्याला बाहेरून त्याला असं क्रिस्पी आवरण तयार होईल. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या छान कारल्यांचा रंग बदललेला आहे. छान आपली कारली व्यवस्थित शिजलेली आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर आता आपण कमी मीठ घालून घेणार आहोत. साधारण मी इथे अर्धा पाव चमचा मीठ घालून घेतलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी मीठ चोळल्यामुळे थोडासा मिठाचा आधीच त्यामध्ये स्वाद उतरलेला असतो, त्यामुळे मीठ आपल्याला कमी प्रमाणात वापरायचं आहे. व्यवस्थित आता आपल्याला ढवळून अशी आपण झाकण न ठेवूनच कारल्याची भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. आता आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे की नाही ते एकदा दाबून आपण चेक करून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित शिजली की आपण यावरती ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. ही कारल्याची भाजी झटपट तयार होते, चवीलाही उत्तम लागते आणि ज्यांना डायबिटीज आहे किंवा प्री डायबिटीज मोडवरती जे लोक आहेत ते नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.